नमस्कार शेतकरी मित्रांनो, yogesh farming मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण ह्या bhendi प्लॉटमध्ये आलो आहे आणि या bhendi प्लॉटला फक्त आणि फक्त पंचेचाळीस दिवस झालेले आहे आणि या पंचेचाळीस दिवसात याला भेंड्या लागणं सुरुवातसुद्धा झालेली आहे. तर यामधला आता पहिला तोडा आम्ही उद्या करणार आहे. तर यावर मित्रांनो खूप कोकडा पडला होता, यासाठी आम्ही एक टॉनिक घेतला आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो टॉनिक आणि कीटकनाशक दोन्ही एकच औषध कॉम्बिनेशन त्याची फवारणी केली, ते म्हणजे जेमिनो नावाचं टॉनिक आहे हे. आणि याची जशी फवारणी घेतली तसंच एकदम टवटवीतपणा भेंडीला दिसून आला आणि कालच यावर आम्ही टॉनिक घेतलं हे जेमिनो नावाचं. तर खूप छान पद्धतीने रिझल्ट मिळत आहे. तर याचे रिझल्ट अजून चार दिवसांनी खूप छान पद्धतीने दिसते. तर आता तुम्ही ही bhendi पाहू शकता पंचेचाळीस दिवसात आणि सुरुवातसुद्धा झालेली आहे. म्हणजे रोजचं उत्पन्न येणारं जे आहे आपलं हे चालू ठेवते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या खिशात जो पैसा आहे हा एनी टाईम पुरवाचं काम ही bhendi करत असते. तर गरिबाचं जे शेतकऱ्यांचं धन आहे ही म्हणजे एक भेंडीच आहे, पण याला पाणीच लागते शेतकरी मित्रांनो. उन्हाळ्यात जर तुम्ही घेत असाल तर खूप छान पद्धतीने नियोजन होते, तुम्हाला तोडणी करा करण्याकरिता बायासुद्धा मिळते, त्याचबरोबर तुमचं खत नियोजनसुद्धा होते. तर याला आम्ही एक डी ए पीचा फेर दिलेला आहे. डी ए पी फेर दिल्यामुळे यावर असा काही कोकडा आला होता की सांगू शकत नाही, पण ह्या जेमिनोने खूप छान प्र पद्धतीने त्यावर कार्य केलं. तर तुम्हाला जर या टॉनिकबद्दल माहिती असेल किंवा नसेल तर कृपया कॉमेंटमध्ये सांगा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर वापरलं नसेल तर एकदा नक्की वापरा, खूप छान पद्धतीने ग्रोथ करते. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.